पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील सिटी बोरा महाविद्यालयासमोर लोकशाही क्रांती आघाडीचे सचिव अनिल बांडे यांनी पत्रकार परिषद घेतली आहे.
हुडकोच्या जागेवर अतिक्रमण करून सिटी बोरा महाविद्यालयाने बांधण्यात आलेल्या जेंट्स हॉस्टेल विरोधात तक्रार केली होती. अनिल बांडे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु सत्ताधाऱ्यांनी, नगरपालिका प्रशासनाने आणि सिटी बोरा महाविद्यालयाने सर्व नियम धाब्यावर बसवून बांधकाम पूर्ण केलं, असा आरोप अनिल बांडे यांनी केलाय. यावेळी सिटी बोरा महाविद्यालयाचे सहसचिव नंदकुमार निकम यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी तक्रारदारांचे सर्व आरोप फेटाळून लावले आणि हे बांधकाम बेकायदेशीररित्या बांधण्यात आलंय, हे जर सिद्ध झालं तर बांधकाम आम्ही आमच्या स्वखर्चानं पाडू, असं निकम यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
अवलंबून आहे. महाविद्यालयाच्या 13 एकराची कंपाऊंड वॉल ही आज बांधलेली नाही. ही 13 एकराची कंपाऊंड वॉल 1995-96 साली बांधकामाला सुरुवात केली आणि प्रत्येक वेळी परमिशन घेऊन बांधलेली आहे. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की या कॅम्पसमधला एकही बांधकाम हे विना परवानगी करण्यात आलेलं नाही. त्यामुळे जे काही त्यांना असं वाटतं की विना परवानगी घेतलेली आहे, आमच्याकडे सर्व परवानगी आहेत आणि या सर्व परवानग्या घेऊनच या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. नंबर 2चा मुद्दा जो राहतो हॉस्टेलच्या बाबतीतला, हॉस्टेलच्या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारची चूक महाविद्यालयाने संस्थेने केलेली नाही. सगळ्या मोजणी करून घेऊन नगरपालिकेकडे परवानगी मागून कोर्टामध्ये चालत असताना कोर्टाने बांधकामाला स्टे दिल्यामुळे बांधकाम पूर्ण करून घेतलेलं आहे आणि नगरपालिकेमध्ये सर्व कागदपत्रांची पूर्तता करून रीतसर आम्ही त्याचं कम्प्लिशन मिळवलेलं आहे. त्यामुळे कोणतीही चूक हॉस्टेलच्या बांधकामाच्या बाबतीत महाविद्यालयाने आणि संस्थेने केलेली नाही. आणि तिसरा मुद्दा राहतो की ज्युनियर कॉलेजच्या लोकांना नॅकची टीम आल्यानंतर सुट्टी का दिली? परंतु महाविद्यालयाच्या संदर्भामध्ये महाविद्यालय सोयीने चालवायचं असतं. नॅकच्या काळामध्ये महाविद्यालयाच्या सर्व प्राध्यापकांना अनेक प्रकारची कामं असतात, अगदी ज्युनियरच्याही प्राध्यापकांना असतात. अशा वेळेला ज्युनियर कॉलेजची जवळजवळ 2-2.5 हजार मुलं ही महाविद्यालयाच्या परिसरामध्ये आपण वावरू शकत नव्हतो, त्यामुळे साहजिकच ही सुट्टी दिलेली असते.
हुडको कॉलनी यांच्यामध्ये जो एक 7.5-8 गुंठ्याचा जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये या सिटी बोरा कॉलेजने बॉईज हॉस्टेल त्या ठिकाणी बांधलेलं आहे. त्याच्याबाबतच्या तक्रारी आम्ही कलेक्टर, टाउन प्लॅनिंग, माननीय मुख्यमंत्री यांच्यापर्यंत केलेल्या होत्या आणि त्याच्याबाबत कोर्टात देखील 220/2015 मान्य शिरूर न्यायालयामध्ये दावा चालू आहे. यापूर्वीच्या असणाऱ्या मुख्याधिकारी यांनी मोजणी करून त्या जागेमधून खरंच त्या सिटी बोरा कॉलेजच्या बॉईज हॉस्टेलचं अतिक्रमण झाल्याचं निदर्शनास मोजणी नकाशाच्या आधारे आणि हद्द निश्चितीमध्ये निष्पन्न झालेलं होतं. यामुळे यापूर्वी मुख्याधिकारी विद्यादेवी पोळ यांनी माननीय शिरूर कोर्टाला ॲफिडेविट दिलेलं आहे की जे सिटी बोरा कॉलनी यांना वापर परवाना मागणीचं पत्र दिलेलं होतं ते अमान्य करण्यात यावं, कारण त्यांनी आजच्या ठिकाणी हुडकोच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेलं असल्यामुळं हे सिद्ध होत असल्यामुळं आम्ही शिरूर नगर परिषद त्यांना काय वापर परवाना देऊ शकत नाही.
परंतु कालपासून या ठिकाणी न्याक आलेला आहे. या ठिकाणी परवा दिवशी रात्री काहीतरी घडामोडी घडल्या आणि त्यांना रात्रीतून वापर परवाना ह्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या कृतीचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि ही वस्तुस्थिती न्याकला देखील समजावी आणि आपण पत्रकार आणि आपल्या सगळ्या मीडियाच्या माध्यमातून लोकांना.
प्रतिनिधी अनिल सोनवणे, NTV news Marathi, Shirur, Pune.